Hello guys, welcome back to my channel. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर पुन्हा एका नवीन टॉपिकसोबत आली आहे, ज्याचं नाव आहे संतवाणी Marathi Aksharbharti standard nine. यामधला हा भाग आहे संतवाणी, ज्याचा पहिला भाग आहे अ भेटी लागी जीवा, जे अभंग रचना केली आहे संत तुकारामांनी. आणि संत तुकाराम यांचे पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले असे आहे. यामध्ये संतवाणी, वाणी म्हणजे काय मुलांनो? भाषा. तर संत कवींनी केलेली जी अभंग रचना असते त्यालाच म्हणतात संतवाणी. आता या संतवाणीमध्ये भेटी लागी जीवा या शीर्षकावरूनच तुम्हाला एक कल्पना आली असेल की याला असे का म्हटले आहे. भेटी लागी जीवा म्हणजे काय? ज्याला भेटण्याची आस लागली आहे तो म्हणजे भेटी लागी जीवा. असे यामध्ये संत तुकारामांनी आपल्या मनातील कुणाविषयीची इच्छा व्यक्त केली आहे? विठ्ठलाला भेटण्याची, विठ्ठलाला भेटण्याची ओढ, भेटीची ओढ याचे समर्पक दृष्टांतातून वर्णन केले आहे. दृष्टांत म्हणजे काय मुलांनो? दृष्टांत म्हणजेच उदाहरण. आता आपण एक एक असे पाहू. ठीक आहे. पहिला आहे भेटी लागी जीवा लागलीसे आस पाहे रात्रंदिवस वाट तुझी. तर आता यामध्ये संत तुकाराम महाराजांनी असे वर्णन केले आहे की हे विठू माऊली, रात्रंदिवस मी तुझी वाट पाहत आहे, तुझ्या भेटीची ओढ, तुझ्या भेटीची तीव्र ओढ आस मला लागली आहे, असे हे विठू माऊली तुम्हाला भेट. दुसरं आहे पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन तैसे माझे मन वाट पाहे. चकोर म्हणजे येथे एक काल्पनिक पक्षी आहे. चकोर म्हणजे चकोर पक्षाला ज्याप्रमाणे चंद्राच्या म्हणजे चंद्राच्या चंद्राची जशी भेट लागलेली आहे, पाझरणाऱ्या चांदणाची जशी आस लागलेली असते चकोर पक्षाला, म्हणजे जो पक्षी फक्त चं चांदणे सेवून जसे जगतो त्याप्रमाणे त्या चकोर पक्षाच्या उतावीळ मनाप्रमाणे मला देखील तुझ्या भेटीची व आस लागली आहे, म्हणजे तू माझा चंद्र व मी तुझा चकोर, असे सुंदर वर्णन तुकाराम महाराजांनी यामध्ये व्यक्त केले आहे. तिसरं आहे दिवाळीच्या मुला लेकी आसावली पाहत असे वाटोली पंढरीची. आता सासूरवाशीन मुलगी जशी दिवाळीच्या सुट्ट्यांची वाट बघ बघते आतुरतेने. तिला तिच्या घरच्या लोकांशी भेटायचे असते, आई वडिलांशी भेटायची आस लागलेली असते. त्याचप्रमाणे हे विठ्ठला, मलासुद्धा पंढरीची आस लागली आहे, मलासुद्धा तुझ्या भेटीची निवांत वाट लागली आहे, तू माझे माहेर आहेस, असे सुंदर असे चित्रण संत तुकाराम महाराजांनी यामध्ये केले आहे. आता त्यानंतरचं पाहू. भुकेली वा बाळ अतिशोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. माऊली म्हणजे काय मुलांनो? माऊली म्हणजे आई आणि शोक म्हणजे रडणे. भुकेली वा बाळ म्हणजे भूक ज्याला लागली असे बाळ. आता भूक बाळाला लागल्यानंतर, बाळाला भूक लागल्यानंतर बाळ जसा रडतो, आक्रोश करतो आणि आपल्या आईकडे भूक लागली असे बघतो, काहीतरी त्याला खायला मिळावे असे आक्रोश करून पाहतो, तसे हे माऊली मला सुद्धा तुझ्या भेटीची भूक लागली आहे, मी मनापासून तुझी वाट पाहत आहे. आता यानंतरचं आहे, तुका म्हणजे लागलीसे भूक धावूनी श्रीमुखी दावी देवा. <clears throat> यामध्ये तुकाराम महाराजांनी असे म्हटले आहे की हे विठ्ठला, तुझ्या भेटीची मला खूप भूक लागली आहे, आता तरी धावून ये, तुझे श्रीमुख मला दाखव, तुझ्या दर्शनासी मला खूप आस लागली आहे. थोडक्यात मुलांनो, या भेटी लागी जीवा या अभंगामध्ये तुम्हाला असं सांगता येईल की संत तुकारामांनी आपल्या मनातील विठ्ठलाच्या भेटीची जी आतुरता, जी ओढ समर्पक असे दृष्टांतातून म्हणजे उदाहरणातून व्यक्त केली आहे, त्याचे सुंदर असे चित्रण यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. थोडक्यात हा भाग तुम्हाला समजला असेल तर आता आपण दुसरा भाग पाहू, म्हणजे संतकृपा झाली, जे आहे संत बहिणाबाई यांचं आणि त्या वारकरी संप्रदायातील संत कवयित्री आहे आणि संत तुकाराम यांच्या शिष्या आहेत. ओव्या, श्लोक, आरत्या इत्यादी त्यांची स रचना प्रसिद्ध आहे आणि संत तुकाराम यांच्या काव्यरचनेचा आणि व्यक्तिमत्वाचा संत बहिणाबाईवर फार असा प्रभाव जाणवतो. आता या संतकृपा झाली यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळतं की यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायरूपी इमारत उभारणीमध्ये, आता यामध्ये इमारत इमारत कोणाला म्हटले आहे? वारकरी संप्रदायाला. तर वा वारकरी संप्रदायामध्ये संतांचा किती मोलाचा वाटा आहे, त्यांची स्थापना कशी झाली, कुणी केली, याचं सुंदर असे वर्णन बहिणाबाईंनी संतकृपा झाली यामध्ये केले आहे. तर ते आपण थोडक्यात पाहू. संतकृपा झाली इमारत फळा झा फळा आली. आता इमारत इमारत यामध्ये कोणाला म्हटलेले आहे? वारकरी संप्रदायाला. वारकरी संप्रदाय म्हणजे काय? वारकरी संप्रदाय म्हणजे जी विठ्ठलाची भक्ती करतो, भजन करतो, कीर्तन करतो, अभंग गातो, याला म्हणतात वारकरी संप्रदाय. तर वारकरी संप्रदाय कसा फुलला, कसा स्थापन झाला हे आपल्याला यामधून पाहायला मिळतं. तर संत कृपा झाली इमारत फळा आली हे असं का म्हटले आहे? तर यामध्ये असे वर्णन आहे की संतकृपेमुळे ही वारकरी संप्रदायाच्या मंदिराची इमारत उपूर्ण झाली असे याचे वर्णन येथे आले आहे. दुसरं पाहू, ज्ञानदेवे रचिला पाया उभाली उभारिले देवालया. आता संत ज्ञानेश्वरांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला आहे, त्याची स्थापना केली आहे असे यामध्ये वर्णन आले आहे. आता तिसरा पाहू, नामातयाचा किंकर तेने रचिला ते आवार. आता संत नामदेवांनी या मंदिराच्या मंदिराच्या म्हणजे वारकरी संप्रदायाच्या वारकरी संप्रदायाच्या देवालयाचा गाभारा रचला आहे. मुलांनो, यामध्ये वारकरी संप्रदायाची स्थापना कशी झाली, कोणी केली, कशी केली याबद्दलचं पूर्ण माहिती आहे. तर यामध्ये मंदिर जे इमारत जे वर्णन आहे ते वारकरी संप्रदायासाठी आहे. हे जर तुम्हाला समजलं तर हे काहीच अवघड जाणार नाही समजायला. त्यानंतरचं पाहू, जनार्दन एकनाथ खांब दिधला भागवत. आता जनार्दन स्वामी <clears throat> हे <clears throat> जनार्दन स्वामीचे शिष्य कोण होते? संत एकनाथ. तर त्यांनी या मंदिराला भागवत रूपी भक्कम खांब दिला. भागवत हा एक ग्रंथ आहे, तर या मंदिराचा डोलारा त्यांनी बनवला. असे एक एक वर्णन यामध्ये आले आहे. तुका झालासे कळस भजन करा सावकाश. संत तुकारामांनी तर या देवळाला कळस चढवला असे याचे वर्णन आहे. म्हणजे भजन कीर्तनाची जी वळण जे सवय आहे ते संत तुकारामांनी पुढे सुरू केली. बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केला केले बोजा. संत बहिणाबाई म्हणतात या मंदिरावर भक्तीचे निशाण डौलाने फडकत आहे. या मंदिराचे विवरण हे भक्तिभावाने केलेले आहे. असे सुंदर अशी वर्णन म्हणजे वारकरी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय कसे स्थापन झाले, त्यामध्ये संतांचा मोलाचा वाटा कसा होता याविषयीचे सुंदर असे वर्णन संत बहिणाबाई यांनी केले आहे. आता तुम्हाला हे समजलं असेल. आणि पहिल्या याच्यामध्ये मी पुन्हा रिपीट करते, भा भेटी लागी जीवा हे संत तुकाराम यांचे अभंग आहे. यामध्ये संत तुकारामांनी विठ्ठलाच्या भेटीसाठी किती आड ओढ लागली आहे, किती आस लागली आहे याचे सुंदर असे वर्णन संत तुकारामांनी केले आहे. तर तुम्हाला हा भाग अ आणि भाग आ म्हणजे संत कृपा झाली आणि भेटी लागी जीवा हे दोन्ही भाग कळाला असेल. तर त्याच्या संबंधित काही क्युरी आणि डाऊट असतील तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर काही असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you for watching this channel. Thank you.